उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता आपल्याला खायचे आहे सगळ्यात जास्त शरीराला उष्णता कमी होईल असे पदार्थ म्हणजे दहीचे पदार्थ. तर आज आपण बनवणार आहोत छान असा दहीवडा, म्हणजे लग्नामध्ये आपण जसा खातो ना अगदी तसाच घरच्या घरीच. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दहीवडे तयार करण्यासाठी मी इथे उडदाची डाळ किंवा उडदाचा सोल भिजत घातलेला आहे. अंदाजे एक पाव शेर असेल, म्हणजे की असं काही अंदाज वगैरे नसतो, आपण अंदाजे कितीही टाकू शकतो, जेवढे मेंबर आहेत आपल्या घरी तेवढे. चार पाच तास भिजत घातल्यानंतर छान अशी उडदाची डाळ भिजलेली आहे, फुललेली आहे. आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. वाटताना पाण्याचा वापर अतिशय कमी करायचा, म्हणजे नाहीच्या बरोबर केला तरीही चालेल, कारण जर जास्त पाणी टाकून मिक्सरला वाटून घेतलं तर दहीवडे होणार नाही. तर बघू शकता डाळ ओलीच होती, त्यामुळे पाणी न टाकता मी वाटून घेतला आहे आणि अशा प्रकारे अगदी चोपडं वाटून घ्यायचं आहे. बघा किती घट्ट आहे, की चमच्यानेसुद्धा पडत नाही, आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. तर हे मी एका आता पातेल्यामध्ये काढून घेते. पुष्कळ जण उडदाचं आणि मुगाचं सुद्धा दहीवडे करतात, ते सुद्धा छान होतात, पण खरी टेस्ट तर फक्त उडदाच्या दहीवड्याचीच आहे. तर आता सगळं मी भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भांडं थोडं मोठं घ्यायचं आहे आपल्याला आणि साधारणतः एवढ्या सारणामध्ये तीन ते चार व्यक्ती आरामात दहीवडे खाऊ शकतात. थोडं भांड्यालाच, मिक्सरच्या भांड्यालाच पाणी लावून घेतलं होतं मी आणि ते टाकून घेतलं. आणि आता काय करायचं आपल्याला, एकाच डायरेक्शनने भरपूर फेटायचं आहे ते, म्हणजे फेटून अगदी सॉफ्ट स्प स्पंजी होईल तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, फेटल्यानंतर जेव्हा आपण दहीवड्या तळायला घेऊ तेव्हा ते अगदी कापसासारखे मऊसूत होणार. तर तुम्ही बघू शकता फेटून इतकं हलका आणि फुललेलं आहे ते पीठ. तर आता हे ओळखायचं कसं की झालं की नाही झालं आपलं पीठ, तर थोडं काय करायचं ना, सारण घ्यायचं आणि असं गार पाण्यामध्ये टाकून बघायचं. अगदी टाकल्याबरोबर बघा इतका हलका झालेला आहे की तो अगदी वरती तरंगलेला आहे. तर आता आपलं जे आहे सारण ते रेडी आहे. तर याच्यामध्ये आता थोडं काय घालायचं आहे, जिरं ऑप्शनल आहे, घालू शकता, पण जिरं टाकलं की छान चव येईल. साधं मीठ टाकायचं आहे आणि थोडं आलं किसून टाकायचं आहे, अगदी थोडंच, बघू शकता बस एवढंच. आणि आता हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. या सगळं जिन्नस टाकल्याने दहीवड्याची जी चव आहे ना ती अगदी खूप छान होते. जसं आपण मार्केटमध्ये खातो किंवा लग्नामध्ये खातो ना, सेम तसंच होतं. छान आता फेटून घेतलं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे आणि बघा मी थोडंसं टाकून बघितलं आणि लगेच ते वरतीच तरंगतं आहे. नाहीतर काय होणार ना, तुम्ही जर फेटले नाही तर ते बुडाला चिटकून बसणार. तेल गरम असो किंवा नसो, तुमचे दहीवडे हे खूप जास्त चिटकून बसणार. तर त्यासाठी आपल्याला हे फेटायचं आहे आणि असे तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने दहीवडे टाकू शकता. बघा मी टाकल्याबरोबरच तो उलटा झाला आहे दहीवडा तेलामध्ये. तेलाचं टेम्परेचर जास्त गरमही नको आणि जास्त कोमटही नको.
आणि ही आपल्याला मीडियम फ्लेमवरच सगळं काही करून घ्यायचं आहे, फ्लेम जास्त हाय नको. बघा टाकल्याबरोबर वरती तरंगत आहेत, म्हणजे आपलं जे फेटलेलं होतं आपण सा सारण ते आपलं योग्य पद्धतीने फेटलेलं आहे. खूप जास्त तेलामध्ये दहीवडे टाकायचे नाही, त्यांना थोडं तेलामध्ये खेळता येईल, उलटपुलट होता येईल एवढंच आपल्याला दहीवडे टाकायचे आहे. वरती तेल सोडायचं असं झाराच्या साहाय्याने आणि घाई करायची नाही आहे परतवायची, ते ऑटोमॅटिकच ते गोल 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 फिरत राहतात, कारण आपण फेटून त्यांना एवढं हलकं केलेलं आहे. तर आता एक साईड झालेली आहे, आता दुसरी साईड पण आपण तळून घेऊया. तर हलक्या हाताने काय करायचं आहे, बस असं परतवायचा प्रयत्न करायचा. आणि बघू शकता तुम्ही इतके सुंदर होतात ना खरंच. आणि उन्हाळ्यामध्ये काय ग खूप जास्त उष्णता आणि सगळीकडेच आहे उष्णतामान, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्येच आहे. तर जास्तीत जास्त शरीराला गारवा मिळेल असे पदार्थ खायचे, भरपूर पाणी प्या, माठातलं पाणी प्या, फ्रीजमधलं पाणी नका पिऊ. आणि दही दुधाचे पदार्थ खूप जास्त प्रमाणामध्ये खा, तूप खा, त्याने उन्हाळ्यात होणाऱ्या आजारांपासून आपल्याला आराम मिळेल. तर अशा पद्धतीने छान तांबूस कलर येईपर्यंत मी मस्तपैकी तळून घेतलेले आहेत. टाकताना ओबडधोबड कसेही टाकले तरी ते फुलताना छान असे गोलच होतात. तर बघू शकता आता आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी दुसरेसुद्धा तळून घेत आहेत, एक एक बॅच तळून घेतलेली आहे. आता इतके सुंदर झाले आहेत ना, इतके फुलले आहेत की तुम्ही तसेसुद्धा खाल्ले ना तर कुरुम कुरुम आवाज येईल. आता बघू शकता मी असे तळून घेतलेले आहेत. आता थोडं पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि जेवढे आपल्याला खायचे आत्ता तेवढेच फक्त न वडे जे आहेत ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. अगदी पाच मिनटं टाकले तरी चालेल. आणि छान असे भिज पाण्यामध्ये भिजत घालायचे. पाच मिनटं पाच मिनटानंतर लगेच काढून घ्यायचं. तोपर्यंत काय करायचं आहे, दही घेतलेलं आहे. अर्धा लिटर दह्यामध्ये थोडी साखर, थोडं सेंधा मीठ, थोडं साधं मीठ टाकून छान असं फेटून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं घट्ट हवं असेल, जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही करू शकता. छान थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, अगदी थंडगार होतं मस्त. आणि जेव्हा आपल्याला खायचे असेल दहीवडे तेव्हा ते फ्रीजमधलं दही काढून घ्यायचं. आता हलक्या हाताने पाणी पिळून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने, जास्त दाबायचं नाही त्याला. आणि दह्यामध्ये टाकून ठेवायचं. खूप जास्त वेळ टाकून ठेवायचं नाही, अगदी पाच ते सात मिनटं दह्यामध्ये टाकून ठेवायचं. म्हणजे जे दही आहे ते ज्या वड्यामध्ये आहे ते आतपर्यंत जाईल आणि खाताना खूप छान लागेल. तर अशा पद्धतीने जे एक्स्ट्रा ऑइलसुद्धा असते ते सुद्धा निघून जातं, म्हणजे जास्त ऑइलीसुद्धा होणार नाही. बघू शकता दह्यामध्ये सुद्धा हे इतके हलके आहेत की दह्यामध्ये सुद्धा उलटपुलट होत आहे. तर बघा जेवढे मला खायचे होते, जेवढे डिश बनवायची होती मी तेवढेच फक्त दह्यामध्ये टाकून घेते. अगदी जास्त टाकायचे नाही, नाही तर ते खूप जास्त नरम होऊन जाईल आणि खाताना स्वाद लागणार नाही अजिबातच. बघा एक्स्ट्रा ऑइल किती निघाला आहे त्याच्यामध्ये. आणि बस अशा पद्धतीने छान आता आपण सगळ्या वड्यांना दही लावून घेऊया. आणि आता रेडी आहे आपले दहीवडे खाण्याकरता. तर आपण आता प्लेटिंग करून घेऊया. तर बघा याच्यासाठी लागणारी ग्रीन चटणी आणि इमलीची जी चटणी असते ना तीसुद्धा तयार केलेली आहे आणि त्याचेसुद्धा शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या शॉर्ट चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर त्याची लिंकसुद्धा मी देऊन देते. तर ही मी घरीच तयार केलेली इमलीची चटणी आहे. तर ही कशी तयार केलेली आहे याचे याचा व्हिडिओ आपल्या शॉर्टवरती अपलोड झालेला आहे. ही ग्रीन चटणी आहे ही सुद्धा घरीच तयार केलेली आहे, याचासुद्धा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आय बटनवरती मी टाकते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. छान असं तिखट टाकून घेतलं आहे, जिरेपूड टाकून घेतलेली आहे, आणखी थोडी इमली टाकून घेतली आहे आणि थोडा असं गार्निशिंगसाठी आपण शेव टाकून घेऊया. आणि आपले दहीवडे जे आहे ते आता खाण्यासाठी रेडी आहे. खूप सुंदर आणि असे भन्नाट लागतात ना की काय सांगायचं, जेवढे केले असेल ना तेवढेसुद्धा लगेच फस्त होऊन जाणार. तर तुम्ही जर अजूनपर्यंत माझा व्हिडिओ लाईक नसेल केला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.